कोचेसच्या पाठीमागे कोणी उभं राहायचं नाही.
पुढच्या कुस्तीसाठी गोविंद धनुरे लाल कॉस्ट्यूम मध्ये तयार राहा. पांडुरंग चंदे निळा कॉस्ट्यूम.
सत्तावन्न किलो नंतर एकसष्ट किलोच्या कुस्ती होईल. पैलवान तयार राहा. पवन कुमार कोल्हापूर, आकाश नागडे मुंबई शहर, अमोल मुंबई शहर, अमीर अब्दुल प्रशिक्षण. एकसष्ट किलोचे पैलवान तयार राहतील. एकसष्ट किलो नंतर पासष्टची एकच कुस्ती आहे. राहुल प्रशिक्षण, राहुल मुंबई या दोन्ही पैलवान तयार राहत्या. पासष्ट किलो.
संयोजक सदर स्प-
या कुस्तीने मध्ये पांडुरंग पुणे शहर विजय झालेला आहे. अभिनंदन.
सदर स्पर्धेचे संयोजक यांनी शंभर खुर्च्यांची अरेंजमेंट करायची तात्काळ.